जामखेड हादरलं! खुनाचा प्रयत्न करणारे ५ आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. जामखेडमध्ये दहशत माजवणाऱ्या टोळीचे ५ गुन्हेगार अटकेत. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. खुनाच्या प्रयत्नातील ५ गुन्हेगारांचा शेवट. जामखेडमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. जामखेड तालुक्यात दहशत निर्माण करत खुनाचा प्रयत्न करणाऱ्या ५ आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून जेरबंद केले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरनकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीनुसार राजुरी येथे आलेल्या संशयित आरोपींना अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींची नावे वैभव विजय साबळे, कल्याण पांडुरंग मोहोळकर, अभयसिंह किसन राजे भोसले, नरेंद्र शहाजी सोनवणे आणि साईनाथ संपत राजपूत अशी आहेत. जामखेड पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न, शस्त्रास्त्र बाळगणे तसेच अतिसंवेदनशील गुन्ह्याखाली गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.